मी ज्या ठिकाणी बसायचो त्या रेस्टॉरंटमधलं एकही माणूस वाचला नाही. मला असं वाटतं की स्पिरिच्युअलिटी अथवा अ, देवाची भक्ती हे एक इंटरनल पार्ट आहे. प्रत्येकाचं एक इंटरनल पार्ट आहे. याच्यामुळे तुमचं कॉन्फिडन्स बूस्ट होतो. याच्यामुळे तुम्हाला राईट काय, रॉंग काय याची बुद्धी मिळते. जवळजवळ पंचावन्न हजार लोकांनी दर्शन घेतलं. त्याच्यात प्राधान्याने ओल्ड एज लोक होते, अपंग लोक होते आणि दुर्बल लोक होते जी तिकडे जाऊ शकत नाही. माझं मेन फोकस बिझनेस आहे. मी बिझनेस करतो आणि मला राजकारणाशी मी ऑलवेज दूर राहिलेलो आहे. सगळ्यांचे संबंध असतात, व्यवसायामुळे सगळ्यांशी उठणं बसणं सगळं असतं, पण माझं मेन प्रोफेशन बिझनेस आहे आणि मी कंटिन्यू बिझनेसच करणार आहे. पण त्याच्यामध्ये कन्सिस्टंटली तुम्हाला इन्व्हेस्ट करायची गरज आहे. आज तेजी आली म्हणून इन्व्हेस्ट केलं, उद्या मंदी आली म्हणून विकून टाकलं, अशा पद्धतीने जर इरॅशनल डिसिजन घेतले तर you are bound to make loss. पुण्याचं डेव्हलपमेंट व्हायची कारण दोन गोष्टी आहेत. एक तर तिथे भरपूर एज्युकेशन कॅपिटल आहे पुणे, तिथे भरपूर लोक शिकायला येतात आणि मग तिथे तिथेच ते स्थायी होतात. सक्सेससाठी there is no shortcut to success.
नमस्कार, मी वैष्णवी कदम. आज आपण भेटणार आहोत ahilyanagarच्या सुपुत्राला की ज्यांचा नगर ते पुणे, पुणे ते mumbai हा संपूर्ण यशस्वी प्रवास कसा होता. अनेक मोठ्या मोठ्या दिग्गजांशी त्यांचं नाव जोडलेलं आहे. हर्षद मेहता, राकेश झुनझुनवाला त्यांच्यासोबत त्यांचा अनुभव कसा होता आपण आज हे पाहणार आहोत. आणि आज अ, Saurabhbora आज आपल्यासोबत आहे. सर, वास्तव खबरमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
नगर ते पुणे आणि पुणे ते mumbai हा संपूर्ण प्रवास तुमचा कसा होता?
मी नाईन्टीन एटी नाईनमध्ये नगरवरून पुण्याला गेलो. नाईन्टीन नाईन्टी थ्रीपर्यंत मी पुण्यात काम करत होतो. पुणे स्टॉक एक्सचेंजमध्ये मिटिंगमध्ये जायचो त्यावेळेस आणि तिथे एक्सपिरियन्स घेऊन तिथून मी परत नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये कामाच्या निमित्ताने वरच्यावरती मुंबईत जात येत होतो. मग नाईन्टीन नाईन्टी फोरपासून मी I shifted my residence to Mumbai and then त्यावेळेसपासून मी आजपर्यंत मी मुंबईत राहून तिथे मी माझं माझं वर्क प्लेस आहे ते बेसिकली.
मी मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर तुमचा प्रस्थ वाढला, प्रगती विस्तार वाढला. हे नगरकरांना ऐकायचं आहे, तो अनुभव कसा होता?
नाईन्टीन नाईन्टी फोरपासून मी मुंबईत असताना नाईन्टीन नाईन्टीपासूनच माझं हर्षद मेहता यांच्याशी संबंध होता बेसिकली. त्यांच्यासाठी मी त्यांच्याबरोबर मी काम करत होतो. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर राहून मला बरंच काही शिकायला मिळालं. त्या त्याच्यामुळे माझी बरंच हिंमत वाढली, त्याच्यामुळे माझं डिसिजन मेकिंग पॉवर वाढला आणि त्या योग संबंध त्याच्यामुळे मी ऐकून मला हे जमत नाही. तुम्ही तुमचा प्रश्न तो परत हे करा.
मोठ्या मोठ्या दिग्गजांशी तुमचं नाव जोडलेलं आहे.
हं.
हर्षद मेहता आहे, राकेश झुनझुनवाला आहे.
हं.
ते नगरला सगळ्यात पहिले तुमच्या लग्नासाठी आले, तुमच्या आठवणी कशा आहेत आणि अनुभव कसा होता?
हं.
माझ्या लग्नासाठी हर्षद मेहता नगरला आले होते. माझा त्यांचा संबंध एकदम पिता पुत्रासारखा संबंध होता. माझ्या वडिलांचं देहांत नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये झाला होता आणि त्याच्यानंतर दोन हजार एकमध्ये माझं लग्न झालं. तो he used to treat me like his son basically. तर ते नगरला येऊन माझ्या प्रत्येक कार्यक्रमात माझ्या पिताच्या ठिकाणी उभे राहून त्यांनी माझं लग्न पूर्ण पार पाडलं. चार पाच दिवस ते नगरला थांबले होते आणि he made made sure that all responsibilities what a father is taking care for his son, he has taken care of.
Harshad Mehta यांच्यावर वेब सिरीज सुद्धा आहे. आजही तरुणांमध्ये एक आकर्षण आहे त्या वेब सिरीज बद्दल. त्यामध्ये नेमकं तुमचं पात्र कोणतं?
मा- माझी करिअरची जी सुरुवात होती ती हर्षद मेहतापासूनच चालू झाली होती बेसिकली आणि त्यांच्या खाली मी बरेच काही अनुभव घेऊन मी कामकाज केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये माझ्या या आजच्या यशाच्या याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मी मला असं वाटत नाही की मी काही शंभर टक्के त्यांच्याकडून शिकू शकलो, पण मी जे काही एक दोन टक्के त्यांच्याकडून जे काही शिकलो आहे ते आजपर्यंत मला ते कामात येते. त्यांनी मला धाडसी निर्णय घ्यायची हिंमत शिकवली, मोठे निर्णय घ्यायची, कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची मला त्यांनी हे शिक प्रेरणा दिली आणि त्याच्यातून मी बरंच काही शिकून आजपर्यंत मी इम्प्लिमेंट करत आहे बेसिकली. आणि माझ्या आजच्या यशाच्या कारकिर्दीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं मी मानतो.
तुम्ही जगामध्ये पुणे असो, अमेरिका असो, mumbai असो, इंग्लंड असो, कुठेही असो, पण अमावस्येला तुम्ही शनी शिंगणापूरला शनिदेवाला अभिषेक करण्यासाठी येता. नेमकं तुम्हाला याच्या मागची प्रेरणा काय?
मी शनी भक्ताचा फार पूर्वीपासूनच मी भक्त आहे. tirupati balaji चा शनी भक्ताचा मी फार पूर्वीपासून भक्त आहे. आणि दोन जेव्हा Bombspot झाले होते त्या दिवशी मला शनी शिंगणापूरला यायचं होतं, त्याच्यामुळे मी tajhotel मध्ये रोज मी संध्याकाळी साडेसात ते साडेआठ वाजता आमचा एक ग्रुप आहे शेअर स्टॉक मार्केटचा, तो आम्ही सगळे तिथे बसत असायचो. त्या दिवशी नेमकं मला शनी शिंगणापूरला यायचं होतं म्हणून मला उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी तिथे जाऊ नाही शकलो. म्हणजे मी रेगल सिनेमापर्यंत पोहोचून तिथून मी वळून मी सी सी आयमध्ये गेलो कोणाला भेटायला आणि तिथून मग मी नगरला येणार होतो म्हणून मी तिथे गेलो होतो. तर मी सा साडेसात वाजता तिथून ताजच्या तिथून बाहेरून मी सी सी आयमध्ये गेलो, कारण की मला फक्त घाई होती शनी शिंगणापूरला जाण्यासाठी. आणि साडेआठ वाजता Bombspot झाले. तर मी असं मानतो की याच्यामध्ये शनिदेवाच्या माझ्यावरती भरपूर कृपा आहे. त्यांनी मला दारापासून तिथून परत आणलं आणि तिथून मला त्यांच्याकडे बोलवलं. मला त्यांच्याकडे जायचं होतं म्हणून मी ताजमध्ये गेलो नाही. मी ज्या ठिकाणी बसायचो त्या रेस्टॉरंटमधलं एकही माणूस वाचला नाही आणि मी ताजच्या दारातून बाहेर परत आलो. मग याच्यामध्ये मला असं वाटतं शनिदेवाची माझ्यावरती दोन नाही चार हातांनी कृपा आहे आणि त्या त्याच्यामुळे मी असं समजतो की त्या दिवसापासून मी एकही दिवस अशी एकही अशी अमावस्या नाही आहे की जी मी शनिदेवाकडे मी आरतीसाठी आलो नाही. आणि पाठीमागच्या वीस वर्षापासून सातत्याने मी येतच आहे. त्याच्या पहिले पण जायचो आणि आत्ताही जात आहे.
असं कधी आहे का की अमावस्येला तुम्ही स्वतः आजारी, तुमची आजारी, किंवा तुमच्यावर जे काही मीटिंग आहे की त्या अमावस्येला तुम्हाला नाही जमली?
आणि आज आजपर्यंतच्या वीस वर्षाच्या अमावस्येमध्ये असं एकदाही झालं नाही की मी आलो नाही इथे.
फक्त मी दिवाळीच्या अमावस्याला घरी पूजा करतो, बाकी अकरा अमावस्या प्रत्येक अमावस्याला इथे येऊन मी पूजा करतो आणि सातत्याने करत आहे. आणि मी असं मानतो की देवाची कृपा आहे म्हणून मी बिना अडचण येता मी आजपर्यंत आरती करत येतो आणि अशीच कृपा त्यांची माझ्यावरती राहावी, जोपर्यंत मी आज माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी त्यांची सेवा करत राहील, अशी माझी इच्छा आहे.
आजच्या या मोबाईलच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही देवाची एवढी भक्ती करता, तर तरुण पिढीला काय संदेश द्याल?
की मला असं वाटतं की स्पिरिच्युअलिटी अथवा देवाची भक्ती हे एक इंटरनल पार्ट आहे, प्रत्येकाचं एक इंटरनल पार्ट आहे. याच्यामुळे तुमचं कॉन्फिडन्स बूस्ट होतो, याच्यामुळे तुम्हाला राईट काय रॉंग काय याची बुद्धी मिळते आणि तुम्हाला प्रत्येक चुकीच्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर निघायचा मार्ग दिसतो. बेसिकली मला असं वाटतं की देवाच्या भक्तीमुळे तुमचे बरेच अडचण, बरेच तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते ॲटोमॅटिक दूर होऊन जातात आणि तुम्हाला राईट मार्गावरती राहण्याचा मार्ग मिळतो आणि तुमच्या करिअरला बूस्ट मिळतो. कारण की तुम्ही जर तुमच्या चुकीची सवय जर तुमच्या ह्याच्यानी एलिमिनेट झाल्या तर ॲटोमॅटिक तुमचं लाईफ चांगल्या पद्धतीने निघतं, हे माझं मानणं आहे.
नगरच्या सुपुत्राला, जे सुप्रसिद्ध आहे जग पातळीवर, देशामध्ये, भगवान balaji ट्रस्टवर तीन वेळा तुम्हाला मान मिळाला, तेव्हा तुम्ही या ट्रस्टशी कसे जोडले गेले?
मी दोन हजार एकवीसमध्ये मग प्रथम माझं निवड जगनमोहन रेड्डीजी यांच्या यांच्या टर्ममध्ये माझी पहिल्यांदा निवड झाली होती व परत दुसऱ्यांदासुद्धा त्यांच्या टर्ममध्ये, त्यांच्या कारकिर्दीत माझी दुसऱ्यांदा निवड झाली होती. मी त्या स्टेटमध्ये भरपूर त्यांच्या त्या सरकारसाठी काम केलेलं आहे आणि लाखो भक्तांना मी इथून दर्शन दिलेलं आहे, महाराष्ट्रातून, मुंबईतून, बा बाकीच्या ठिकाणच्या लोकांच्या लोकांमध्ये. मा I think माझ्या या टेन्युअरमध्ये हायेस्ट लेवलचे दर्शन जर कोणाला मी कोणा थ्रू झाले असतील तर ते माझ्या थ्रू झाले असतील. आणि मी प्रत्येक गोरगरिबांना, अपंग लोकांना, जे लोक जाऊ शकत नाही किंवा जे लोकांना एक्स्ट्रा मदत लागते अशा सगळ्यांचं मी लक्ष ठेवून त्यांना मी दर्शन करून देण्याचे मी ऑलवेज प्रयत्न केलेले आहे आणि सातत्याने मी प्रयत्न करत आहे आणि हायेस्ट अमाऊंट ऑफ दर्शन मी लोकांना घडवण्याचा मी प्रयत्न करतो दरवेळेस.
तुम्ही आता उल्लेख केला की नगरमध्ये आणि महाराष्ट्रातल्या अनेक लोकांचं तुम्ही तिथं दर्शन घडवून आणता आणि तुमचं बिझी शेड्यूलमध्ये कसं जमवता तुम्ही?
मी एक चार पाच लोकांची टीम दर्शनासाठी मी ऑफिसमध्ये नियुक्त केलेली आहे, ज्याच्यामुळे सगळ्या लोकांचे दर्शन व्यवस्थित पद्धतीत पार पडावे याच्यासाठी ते देखरेख करतात. आणि मला या गोष्टीची आवड आहे. बेसिकली मी पहिल्या दोन वेळेस होतो, तिसऱ्यांदासुद्धा आता नवीन सरकार आलेलं आहे, चंद्रबाबू साहेबांचं सरकार आलेलं आहे, त्याच्यातसुद्धा माझी परत निवड झालेली आहे. मग मी याच्यात देवाचाच आशीर्वाद मानतो. मी जी लोकांची सेवा करतो त्याच्यामुळे मला परत देवाने असा आशीर्वाद दिलेला आहे आणि मला परत लोकांची सेवा करण्याचा मौका मिळालेला आहे. तर We make sure that ज्याचा कोणाचा फोन येईल, ज्याचा कोणाचा दर्शनासाठी रिक्वेस्ट येते, आम्ही सतताने प्रयत्न करतो की प्रत्येक माणसाला दर्शन घडवून देण्याचे आम्ही प्रयत्न करतो. आता एखाद्या वेळेस कधी कधी नाही झालं तर ती गोष्ट वेगळी, पण ninety nine percent we make sure that ज्याचे कोणाची रिक्वेस्ट असेल ते आम्ही त्यांना दर्शन घडवून देण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही जी भक्ती आहे भगवान balaji स्वतःपुरतं न ठेवता नगरकरांना त्याचं दर्शन घडून आणलं. तुम्ही balaji च्या मूर्त्या शिल्पकारांनी नगरमध्ये आणलं होतं, ही कल्पना तुम्हाला नेमकी कशी सुचली?
नगरमधून बऱ्याच लोकांची दर्शनासाठी रोज रिक्वेस्ट यायच्या आणि माझ्या मला असं एक लक्षात आलं की नगरमध्ये असा बऱ्याच लोकांचा असा एक हे आहे की जे लोक तिथे जाऊ शकत नाही, जे लोक because की आर्थिकदृष्ट्याने तिथे जाऊ शकत नाही अथवा ते अपंग आहेत अथवा ते ओल्ड एज झालेले आहेत. तर मला असं वाटलं की या सगळ्या लोकांचे पण दर्शन व्हावे यासाठी मी कल्याण उत्सवची योजना नगरमध्ये आखली आणि तिथून देवांची उत्सव मूर्ती घेऊन नगरला इथे आम्ही आलो आणि अशा सगळ्या लोकांना प्राधान्य देऊन त्यांचे दर्शन घडावे अशा याच्यासाठी सगळं नियोजन करून त्या दिवशी इथे कल्याण उत्सवचं हे योजना पूजाचा कार्यक्रम नक्की केला आणि त्या दिवशी जवळजवळ पंचावन्न हजार लोकांनी दर्शन घेतले. त्याच्यात प्राधान्याने ओल्ड एज लोक होते, अपंग लोक होते आणि दुर्बल लोक होते जे तिकडे जाऊ शकत नाही आणि त्याच्याबरोबर अजून बाकी सगळे नगरकर होते. बेसिकली सगळ्यांना या दर्शनाचा लाभ मिळाला आणि हे करण्यासाठी मला देवानी हे दिलं, ताकद दिली, ते त्याच्यासाठी मी देवाचा आभारी आहे.
अनेक मोठ्या मोठ्या दिग्गजांचं राजकारण्यांशी नाव जोडलेलं आहे. Saurabhbora फक्त हेच नाव कुठे राजकारण्यांशी जोडलेलं नाही, हे तुम्ही कसं याच्यावर कसं कंट्रोल ठेवता?
मी माझं मेन फोकस बिझनेस आहे, मी बिझनेस करतो आणि मला राजकारणाशी मी ऑलवेज दूर राहिलेलो आहे. सगळ्यांचे संबंध असतात, व्यवसायामुळे सगळ्यांशी उठणं बसणं सगळं असतं, पण माझं मेन प्रोफेशन बिझनेस आहे आणि मी कंटिन्यू बिझनेसच करणार आहे. मला मला पॉलिटिक्समध्ये जायचं नाही, हे एकदम क्लिअर आहे, माझे डिमार्केटेड हे आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यातून दूर आहे.
पण बिझनेसमॅन म्हणलं की राजकारण्यांशी कुठे ना कुठे संपर्क येतोच, त्याच्यावर तुम्ही कसं कंट्रोल ठेवता?
मी इथिकली बिझनेस करण्यात मी बिलीव्ह करतो, त्याच्यामुळे मी माझं जे काय बिझनेस आहे तो मी स्टॉक मार्केटचा बिझनेस आहे. याच्यामध्ये राजकारणाचं असं काही फार हे नाही आहे, कारण की हे सगळं पॉलिसी ड्रिव्हन बिझनेस आहे. तो सेंटरवरती, दुनिया ग्लोबल इव्हेंट्सवरती तो बिझनेस डिपेंड आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांशी मैत्री ठेवून आहे आणि सगळ्यांशी मी हे करून आहे, पण माझ्या माझ्या बिझनेस एक सेपरेट विषय आणि मैत्री दुसरा विषय.
दापोली येथे पूर आला होता, राम मंदिर वाहून गेले, त्या नागरिकांचा तुम्हाला फोन आला, तुम्ही काही क्षणात कुठलाच विचार न करता तुम्ही तिथे उत्तर दिला. हे सगळं करण्यासाठी, हे कार्य करण्यासाठी तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली?
देवाची मेहरबानी आहे, माझ्या अपेक्षापेक्षा मी कैक पटीने जास्त पैसे कमवतो आणि this is a way of giving back basically. तर तिथे दादा विधाते म्हणून तिथलचे सिनियर आर एस एसचे हे आहे, त्यांचा फोन आला की सौरभजी इथे अशा अशी हे आहे, इथे मला देवाची मूर्ती करायची. देवाच्या कोणत्याही कामासाठी आपलं माझा कधीच नाही नसतो. तर जर त्यांचं दादांचाच नाही, कधीही कोणाचाही कधी फोन आला तर देवाच्या कोणत्याही कामामध्ये आम्ही कधी आजपर्यंत नाही सांगितलं नाही. फुल न फुलाची पाकळी आजपर्यंत प्रत्येक पद्धतीने आम्ही मदत करत आलेलो आहे. मदत काय ते त्यांचंच सगळं आहे, त्यांना परत देतोय बेसिकली, माझं काही नाही, त्यांचंच आहे. तर मी त्यांना परत जे काय करू शकतो त्या पद्धतीने मी सहभाग करण्याचा प्रयत्न करतो.
शिर्डी, शनी शिंगणापूर आणि लालबाग हे मंदिर होतं, अजून असे कुठले दुर्मिळ मंदिर आहेत जिथे तुम्ही जाता?
मी वैष्णोदेवीला जातो, मी tirupati ला जातो, मी नरसिंहस्वामीचं टेम्पल आहे तिकडे जातो, आमचे जैन मंदिर आहेत त्या सगळ्या ठिकाणी जातो. तर मी म्हणजे असं हे नाही आहे की मी ह्या मंदिरात जातो तिकडे जात नाही. मला जिथे कुठे आस्था, जिथे माझी आस्था आहे तिथे मी सगळीकडे जात असतो.
नगरसाठी तुमचं स्वप्न काय आहे? नगरचे जे तरुण आहेत त्यांना रोजगार नाही, कुठल्याही प्रतिनिधींना ते जमलेलं नाही, तर ते तुम्ही कसं करता?
नगरचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट व्हावं ही सगळ्यांचीच इच्छा आहे. ही माझी जन्मभूमी आहे. तर बट ऑब्वियस आहे कोणालाही असं वाटणार की ही प्रॉस्पर व्हावी. आणि मा ही प्रॉस्पर होण्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत. इथे नगरमध्ये जे इंडस्ट्रीज यायला पाहिजे होत्या त्या त्या ओघाने इंडस्ट्री इथे आल्या नाही. आणि जे स्किल लेबर इकडे अवेलेबल व्हायला पाहिजे तर ते because of lack of skilled manpower तिथे ते झालं नाही. तर इथे दोन तीन गोष्टीचं फार इम्पॉर्टंट हे आहे. एक ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट जास्त पद्धतीने व्हायची गरज आहे. त्याच्यामुळे काय होईल की लोक व्यवस्थित शिकतील आणि ते इथे जॉब करतील. पुण्याचं डेव्हलपमेंट व्हायची कारण दोन गोष्टी आहेत. एक तर तिथे भरपूर एज्युकेशनचं कॅपिटल आहे पुणे, तिथे भरपूर लोक शिकायला येतात आणि मग तिथे तिथेच ते स्थायी होतात. त्याच्यामुळे स्किल लेबर अवेलेबल होतं, त्याच्यामुळे इंडस्ट्री भरपूर तिथे येतात. एक तर वेदर चांगलं आहे, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट आहे आणि एज्युकेशनल क्वालिफाय एज्युकेशनल हे कॅपिटल असल्यामुळे स्किल लेबरचं अवेलेबिलिटी, या सगळ्यांच्या कॉम्बिनेशनमुळे पुण्याची ग्रोथ झाली. त्याच सेम लाईन्सवरती नगरचं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे अशी आपल्या सगळ्यांची इच्छा आहे.
आपल्या सगळ्यांची इच्छा आहे, पण प्रतिनिधींना नगरमध्ये जमलेलं नाही. आज तुम्ही मोठे व्यावसायिक आहात, मुंबईसारख्या मोठ्या सिटीमध्ये
आत्ताचे प्रतिनिधी माझ्या हिशोबाने मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीने काम करतील, यंग आहेत, डॅशिंग आहेत आणि त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती आहे. तर इथून पुढे असं वाटतं की ते काही ना काही याच्यावरती चांगल्या पद्धतीने मार्ग काढतील.
मंगल चौक येथे महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार तुम्ही करणार होता, तो कधी करणार?
आता मी त्यांना ऑलरेडी मी माझ्याकडून तर त्यांना प्रस्ताव दिलेला आहे बेसिकली की ज्यावेळेस पण ते तयार असतील त्यावेळेस मी करून द्यायला तयार आहे. माझ्याकडून तर पूर्णपणे तयारी आहे आणि टेक्निकल इश्यूजमध्ये त्यांच्या आपसातल्या ह्याच्यामुळे ते पेंडिंग आहे. ज्यावेळेस ते तयार असतील ते मी पूर्ण करून देऊ.
आमचे तरुण आहे म्हणजे इंटरव्ह्यू पाहतील तुमचा, आता sharemarket तुम्हाला मोठं नाव आहे तुमचं. तुम्ही काय सांगाल तरुणाला, कुठले शेअर्स घेतले पाहिजे? आ- काय अनेक लोक त्याच्यामध्ये पैसे गुंतवून असतात.
सक्सेससाठी there is no shortcut to success ही मी सांगू शकतो. आणि स्टॉक मार्केट हे एक डिसिप्लिन, पेशन्स आणि फिअर अँड ग्रीडच्या वरती जो निर्णय घेऊ शकतो अशा लोकांच्यासाठी स्टॉक मार्केट आहे. लॉंग टर्म जो कोणी इन्व्हेस्ट करेल तो नेहमी पैसे कमवल. तुम्ही आज घेऊन उद्या विकणार किंवा आज घेऊन दुपारी विकणार, ह्याच्यात सगळ्या दिवशी तुम्ही लकी होऊ शकत नाही. तर मी त्याच्यावरती तुम्हाला काय बोलणं माझ्यासाठी राईट नाही राहणार. पण एवढं मी सांगू शकतो की तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करून फंडामेंटली चांगल्या स्क्रिप्ट घेतल्या तर स्टॉक मार्केट यांनी कन्सिस्टंटली पंधरा ते वीस टक्क्याचं ग्रोथ दिलेली आहे, C A G R growth दिलेली आहे, which is over and above all the investment instruments, above gold, above silver, above land, या सगळ्यांपेक्षा जास्त रिटर्न स्टॉक मार्केटने दिलेले आहे. मग त्याच्यामध्ये कन्सिस्टंटली तुम्हाला इन्व्हेस्ट करायची गरज आहे. आज तेजी आली म्हणून इन्व्हेस्ट केलं, उद्या मंदी आली म्हणून विकून टाकलं, अशा पद्धतीने जर इरॅशनल डिसिजन घेतले तर you are bound to make losses. But you have to consistently invest, you have to invest into right stocks, you should be right into fundamental stocks and you should have some patience. हे जर असेल तर hundred percent you will make money.
येणाऱ्या काळामध्ये कुठले शेअर्स घेतले पाहिजे भविष्यात?
हा एक सब्जेक्टिव्ह विषय आहे, because दर एक दोन वर्षामध्ये सेक्टर्स बदलत असतात, दर एक दोन वर्षात हे चेंज होत असतात. तर राईट कंपन्याच घ्यायच्या आहेत ज्याच्यामध्ये फंडामेंटली चांगल्या कंपन्या आहेत बेसिकली. आणि शॉर्टकटनी पैसे कमवण्याचे किंवा आज एक स्टॉक घेतला तो एका वर्षात दहा पट होईल, पाच पट होईल, अशा पद्धतीने कोणी जर विचार करून इन्व्हेस्ट करत असेल तर तो मला असं वाटत नाही. एखाद्या वेळेस तुम्ही लकी ठरू शकता, you cannot be lucky all the times. त्याच्याचमुळे लोक पैसे नुकसान करतात. अशा या शॉर्ट टर्म थिंकिंगमुळे लोकांचं नुकसान होतं. But if you keep a long term vision, if you keep a consistent approach towards the stock market, you will hundred percent make.
अनेक अनेक मुद्द्यांवर, अनेक अनेक गोष्टीवर आपण Saurabhbora यांच्याशी बातचीत केलेली आहे. व्यावसायिक क्षेत्र सोडता त्यांनी अ, धार्मिक आणि अनेक अ, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं नाव मोठं आहे, कौतुकास्पद आहे. त्यांनी आज अ, वेळात वेळ काढून आपल्याशी बातचीत केली. सर, धन्यवाद.
नमस्कार.